भगूर शहरातील कचरा व्यवस्थापनाच्या हलगर्जीपणाविरोधात स्थानिक नागरिक आणि महिलांनी नगरपालिकेवर तीव्र रोष व्यक्त केला आहे. प्रेरणा बलकवडे यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी भगूर नगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर कचरा टाकून त्याला आग लावली. त्यानंतर हातात कचऱ्याच्या पाट्या घेऊन नगरपरिषद कार्यालयात प्रवेश करत ठिय्या आंदोलन करण्यात आलं. भगूर नगरपरिषदेकडून दारणा नदीच्या किनारी आणि मंगळवार आठवडे बाजार परिसरामध्ये गावातील सर्व कचरा डंप केला जातो. मात्र हा कचरा वेळोवेळी जाळल्यानं परिसरात मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. या धुराचा प्रचंड त्रास नागरिकांना होत असून गेल्या आठवडाभरामध्ये विषारी वास आणि धुरामुळे लहान मुले, महिला आणि वृद्धांना दम्याचे झटके, सतत खोकला आणि श्वसनासंबंधीचे गंभीर आजारांचा सामना करावा लागला. याबाबत स्थानिक नागरिकांनी सांगितलं की कचऱ्याला जाणून बुजून रात्रीच्या वेळी आग लावली जाते. त्यामुळे झोपेत असताना विषारी धूर नाकातोंडात जातो आणि सकाळी त्रास जाणवतो. हा प्रकार सातत्यानं सुरू असून नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. नगरपालिकेनं लाखो रुपये खर्च करून फायर ब्रिगेडची गाडी विकत घेतली असली तरी कचऱ्याला आग लागल्यावर त्वरित कार्यवाही केली जात नाही. भगूर गावाची हद्द ही केवळ 4 किलोमीटर असूनही आग विझवण्यासाठी तासनतास विलंब होतो. त्यामुळे नागरिकांना प्रशासनाच्या निष्क्रियतेबद्दल रोष व्यक्त करण्यात आला. स्थानिक नागरिकांनी प्रश्न उपस्थित केला की लोकवस्तीमध्ये कचरा डंप करण्याचा अधिकार नगरपालिकेला आहे का? जर नाही तर हा कचरा त्वरित हटवून योग्य प्रकारे विल्हेवाट लावावी. त्याचबरोबर जर नगरपालिकेकडे अशा पुरेसे साधनं नसतील तर त्या भाडेतत्वावर किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्थांकडून घेऊन उपाययोजना कराव्यात. हे निवेदन भगूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी सुवर्णा दखणे, कार्यालयीन अधीक्षक पल्लवी सूर्यवंशी, सिद्धेश मुळे यांना देण्यात आलं. निवेदन देतेवेळी प्रेरणा बलकवडे, प्रतिभा भवार, सुमन गवळी, रेवती सोनवणे, शोभा पाटोळे, दीपक भांगरे, स्नेहल काळे, कमल वाघ, रेखा निर्मळ, संगीता भंडारी, उज्ज्वला गवळी, शिल्पा वराडे, दीपा घोरपडे यांच्यासह 500हून अधिक नागरिक यावेळेस उपस्थित होते. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी Anil Gunjal, नाशिक रोड.